शेवगा म्हणलं की प्रत्येक आजारांवर गुणकारी आहे, पण खायचं म्हणलं की सगळेच तोंड वाकडे तिकडे होतात. तर मी म्हणलं मस्त असं आज शेवगा मसाला बनवूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले. त्याच कढईमध्ये तेल टाकून लसूण जिरे टाकून बेसिक मसाले टाकले. त्यानंतर मी शेवगा कापून घेतलेला होता बोटाच्या आकारा इतका तितका मी त्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेतला त्या मसाल्यामध्ये. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून आणि पुरेल इतकं पाणी टाकून घेतलं. त्यानंतर शेंगदाण्याची पेस्ट करून घेतली व तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये कन्सिस्टन्सी ॲड करून घ्या. त्यानंतर मस्त असं शेवग्याची भाजी मी 4 ते 5 मिनिटं उकळून घेतली व खूप छान अशी शेवगा मसाला तयार झालेला होता. त्यानंतर हवं तर तुम्ही थोडीशी कसुरी मेथी पण ॲड करू शकता आणि मस्त अशी चपाती व भाकरीसोबत एक नंबर लागते खायला. चला तर तुम्ही पण ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.